मराठी आलास शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. कुमार विद्यामंदिर मराठी आलास शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. विविध नृत्य प्रकार व कलाविष्काराने प्रेक्षकांची मने छोट्या कलाकारांनी जिंकली. विशेषतः अयोध्या येथे पार पडलेल्या रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेवर आधारित नृत्याविष्काराने परमानुभूती मिळाली. छोट्या कलाकारांचे अनेकांनी बक्षिसांचा वर्षाव करून कौतुक केले. शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र अप्पासो यळगुडे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात येऊन निरोप देण्यात आला. उपस्थितांनी यळगुडे यांच्या कार्याचा आढावा घेऊन कौतुक केले. त्याचबरोबर शाळेची विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थिनी कुमारी अनुष्का सखाराम मोरे, इयत्ता पाचवी, हिची जिल्हास्तरीय लांब उडी व धावणे क्रीडा प्रकारात निवड झाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच सचिन दानोळे, उपसरपंच सोनाली शशिकांत कोळी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा अमृता दानोळे, सर्व सदस्य, शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे सभापती अशोक कोळी, माजी सभापती दिलीप शिरढोणे, गणेशवाडीचे मुख्याध्यापक राजेश खन्ना पाणारी, जयानंद बेरड, संतोष शिंगाडे, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका जबीन मेहबूब मुजावर, एबी हायस्कूलचे मुख्याध्यापक सुभाष कोळेकर, रफिक मखमल्ला यांच्यासह पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक राजेंद्र यळगुडे, लक्ष्मण कबाडे, मेहबूब मुजावर, नाना कागले, गणपती जाधव, दीपक विटेकरी, अजित कांबळे, अनिल कांबळे, माधुरी कोरे यांनी परिश्रम घेतले.
1890ची स्थापना शाळा, या शाळेला आज 134 वर्षे पूर्ण झालेले. 1990ला या शाळेचं शताब्दी महोत्सव, 100 वर्षे पूर्ण झाली म्हणून गावाच्या वतीनं फार मोठा कार्यक्रम या शाळेमध्ये आयोजित केला होता. त्या शताब्दीच्या निमित्तानं शाळेला मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण नव्हतं आणि म्हणून आम्ही ग्रामस्थांच्या समोर हा एक प्रस्ताव ठेवला आणि शाळेच्या पलीकडे जे आज जे क्रीडांगण आहे ते चार शेतकरी.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.